नांदेडमध्ये खादी ग्रामोद्योग व भाजपच्या संयुक्त विद्यमाने अयोध्या प्रभू श्रीराम जयंतीच्या बावीस जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठा होणार असले त्यासाठी जगभरात प्रसिद्ध असलेल्या मराठवाडा खादी ग्राम उद्योग समिती नांदेडचा तिरंगा ध्वज प्रसिद्ध आहे. त्याचाच मार्गदर्शनाखाली दोन धागा रामजी के लिए ही मोहीम सुरू करण्यासाठी रामभक्तांनी पुढाकार घेतला आहे. या अंतर्गत प्रभू श्रीरामाच्या मंदिरासाठी ध्वज उभारण्याचं काम सुरू आहे. हातमागावर हा ध्वज करण्यात येत आहे. अमोल सुभाष कदम यांच्या निवासस्थानी समोर तयार करण्यात येत आहे व सदरील ध्वज अयोध्या येथील श्रीराम मंदिरवर लावण्यासाठी पाठवण्यात येणार आहे. यासाठी ध्वजाचे विणकाम चालू आहे. यासाठी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, वीरपक्ष शिवाचार्य महाराज, जगदीश महाराज, महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, देविदास राठोड, सुभाष कदम, डॉक्टर चाटलावार, डॉक्टर हंसराज वैद्य, डॉक्टर सचिन उमरेकर, बापू किनगावकर, शशिकांत पाटील, सरदार दिलीपसिंह सोडी, बालाजी शिंदे कासारखेडकर, बंडू पावडे, प्रताप पावडे, मोहनसिंह तोर, नगरसेवक किशोर यादव, अरविंद भारतीया, महानगराध्यक्ष सरचिटणीस अमोल कदम, बालाजी सूर्यवंशी, संदीप कराळे, प्रेमकुमार फेरवानी, कंठेश जोगदंड, अंबादास जोशी, भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष श्रद्धा चव्हाण, विद्या पाटील, डॉक्टर शीतल भालके, आसावरी कदम, नवनाथ कांबळे, अनिल हजारी, आशिष नेरळकर, राज यादव, सूर्यकांत कदम, अरुण पोकळे, आशुतोष धर्माधिकारी, दादेश राहटीकर, रविकुमार काका, सुनील राणे, महेश देबडवार यांच्यासह इतर प्रमुख रामभक्तांची व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती.
आज या ठिकाणी आमचे महानगराचे सरचिटणीस अमोल कदम यांनी अतिशय चांगला उपक्रम राबवला. खादी ग्रामोद्योग नांदेड आणि कंधारच्या सहकार्यानं, जिल्ह्यातील राम भक्ताच्या सहकार्यानं या ठिकाणी भजवा भगवा ध्वज निर्माण करण्याचं काम सुती करतायत. आपल्याला माहिती आहे की खादी ग्रामोद्योग आणि खादी ग्रामोद्योग मंडळाच्या मार्फत निर्माण झालेला तिरंगा ध्वज हा देशामध्ये सर्वत्र फडकतो आहे. खरं तर मी मनापासून माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते ईश्वरराव भोसीकर साहेब, खादी ग्रामोद्योगचे सर्व संचालक आणि सर्व अधिकारी कर्मचारी यांचं मनापासून अभिनंदन करेल की अशा पद्धतीच्या चांगल्या क्वालिटीचं काम नांदेडमध्ये करतायत, ज्याच्यामुळं देशामध्ये नांदेडचं नाव पुढे जाते. आमचे सरचिटणीस अमोल कदम यांना मनापासून शुभेच्छा देतो की त्यांनी अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवून रामभक्ताच्या सहकार्याने भगवा ध्वज निर्माण करण्याचं काम सुरू केलेलं आहे. नांदेड जिल्ह्यातील तमाम बंधू आणि भगिनींना माझी आग्रहाची आणि हात जोडून विनंती राहणार आहे की गेल्या पाचशे साडेपाचशे वर्षाची प्रतीक्षा देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांमुळे जवळपास संपत आलेली आहे. बावीस जानेवारीला बारा वाजून वीस मिनिटाला प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना देशातल्या सर्वात भव्य अशा मंदिरामध्ये अयोध्येत होत आहे. या प्रसंगी जिल्ह्यातील जनतेने आपापल्या स्तरावर, आपापल्या गावात, आपापल्या वार्डात, आपल्या मोहल्ल्यामध्ये हा उत्सव साजरा करावा. अयोध्येला जाण्याची कोणी घाई करू नये, पण अयोध्या नगरी जशी सजली तशी नांदेड नगरी किंवा जिल्ह्यातली सगळी गावं सजली पाहिजे. अशा पद्धतीनं सर्वांनी काम करावं, अशा पद्धतीची विनंती आपल्यामार्फत जिल्ह्यातील तमाम जनतेला मी करतो.